प्रेमामध्ये एकमेकांना रिस्पेक्ट देऊन आणि एकमेकांच्या मनाचा विचार करून राहिलं ना, तर ते नातं आयुष्यभर कधीच तुटत नाही. समजदार व्यक्तींना समजावण्याची गरज नसते, असमजदार व्यक्तीस देवही समजू शकत नाही. जेव्हा चान्स मिळेल तेव्हा मनातली गोष्ट बोलून टाकायला शिका, कारण गप गप राहणाऱ्या नात्याचा एक दिवस गुदमरून मृत्यू होतो. ज्यांच्यापासून तुम्हाला काहीही मिळणार नाही अशा व्यक्तीशी तुम्ही कसं वागता यावरून तुम्ही माणूस म्हणून कसे आहात हे ठरतं. जगणं हे साधं असलं तरी चालेल, पण वागणं हे इतरांपेक्षा वेगळं असलं पाहिजे. बदल तर निसर्गाचा नियमच आहे, फक्त फरक एवढा आहे की वेळेनुसार काहींचे मन बदलतात तर काहींचे दिवस. आयुष्याची प्रत्येक घडी आपल्या मनासारखी बसत नसते. प्रत्येकाला तडजोड ही करावीच लागते, ती कुणालाच चुकत नाही. फितुरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून वाघाची शिकार करता येत नसते, त्यासाठी खांदा हा निष्ठावंत लागतो आणि शिकारी हा जातीवंत लागतो. हक्क गाजवण्या अगोदर त्या नात्याची कर्तव्य पार पाडायला शिकले पाहिजे, तेव्हा त्या हक्काला किंमत राहते. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणं भागच पडेल. प्रयत्न जरूर करा, पण दुसऱ्यांना पराभूत करण्यासाठी नाही तर स्वतः जिंकण्यासाठी करा. विझलेल्या दिव्यानेही कधीतरी प्रकाश दिलेला असतो. एका अपयशाने कधीच प्रवास संपलेला नसतो. नात्यांना पैशाच्या नजरेने पाहू नका, कारण नातं टिकवणारी माणसं बहुतेकदा गरीबच असतात. आनंद देणाऱ्या माणसांना आशीर्वादाचं व्याज मिळत राहतं, मात्र दुसऱ्याला वेदना देणाऱ्यांना जन्मभर तळतळाटाचे हप्ते भरावे लागतात. फालतू लोकांच्या गोष्टी मनावर नाही घ्यायच्या. जे आपल्याला चिल्लर समजतात ते आधीच भंगाराच्या भावात विकलेले असतात. प्रत्येक वेळी चढाव म्हणजे प्रगती आणि उतार म्हणजे अधोगती असं नसतं. कधीतरी उतारावरून खाली आल्यावर एक नवीन मार्ग गवसतो. कुणाला दुःख देऊन मिळालेला आनंद कधीच सुख देऊ शकत नाही, पण कुणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेले दुःख नेहमी सुख देऊ. चहासोबत खाण्यात येणारी बिस्किट सुद्धा एक शिकवण देऊन जाते. कुणाच्याही बाबतीत जर तुम्ही जास्त खोलवर जाल तर तुटाल. जिद्दीपणाची ही गाठ सोडण्यात जर यशस्वी झालात तर नात्यातला गुंता सैल होतो. जिव्हाळ्याचे ऋणानुबंध असल्याशिवाय कोणी कुणाच्या आयुष्यात येत नाही. काही व्यक्ती वेदना व्यक्त करण्यासाठी मौनाचा वापर करत असतात. जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल तर ती खरंच खूप हर्ट झालेली असते. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.